हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 6वा, अध्यायाचं नाव आहे ध्यानयोग. 44व्या श्लोकाचं तात्पर्य दुसऱ्या ओळीपासून पुढे आता आपण वाचायला सुरू करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
प्रगत योगी व्यक्तींना वैदिक कर्मकांडाबद्दल असणाऱ्या उपेक्षेसंबंधी श्रीमद् भागवतात 3.33.7 मध्ये सांगण्यात आले आहे की, तर असा हा योगी कर्मकांडाप्रती आकर्षित होत नाही, त्याच्या तो कर्मकांडात अडकून पडत नाही, तर त्याच्या तो अतीत असतो. हे सांगणारा श्रीमद् भागवतमचा तिसऱ्या स्कंदातला 33व्या अध्यायातला हा 7वा श्लोक आहे. वाचण्याचा प्रयत्न करूया. अहो बत्श्वपचो हतो गरीयान यज्जिह्वाग्रे वर्तते नाम तुभ्यं ते पुः तपस्ते जुहुवुः सस्नुः आर्या ब्रह्म अनुचुः नाम गृणन्ति ये ते. हे भगवन, जे तुमच्या पवित्र नामांचे कीर्तन करतात ते जरी चांडाळ कुळात जन्मलेले असले तरी आध्यात्मिक जीवनात ते अत्यंत प्रगत झालेले असतात. तुमचे कीर्तन करणाऱ्या व्यक्तींनी निस्संदेह सर्व प्रकारचे तप आणि यज्ञ केलेले आहेत, सर्व तीर्थस्थाने केली आहेत, सर्व शास्त्रांचा अभ्यास केला आहे. तर शब्द जाणून घेऊया. खूप प्रसिद्ध श्लोक आहे हा. पहिलेच म्हटलं आहे अहोबत. तर अहोबत म्हणजे अहो किती महान असा हे उद्गार आहे. तर श्वपचतो गरियान हे शब्द आहेत ते जरा वेळ बाजूला ठेवूया आणि पहिल्या ओळीतले शेवटचे शब्द आधी जाणून घेऊया. यत जिव्हा अग्रे वर्तते नाम तुभ्यम. तर भगवंतांना ही प्रार्थना अर्पण करताना म्हटलंय यत जिव्हा अग्रे, ज्याच्या जिव्हाच्या अग्रावर म्हणजे ज्याच्या जिभेवर वर्तते नाम तुभ्यम, हे भगवंता तुमचं पवित्र नाम आहे तो व्यक्ती, म्हणजेच काय, ज्याची जिव्हा सतत तुमचे नाम कीर्तन करीत आहे तो व्यक्ती अहोबत किती महान आहे. तर असा व्यक्ती, आता अहोबत श्वपचो तो शब्द आहे तो जाणून घेऊया. श्व म्हणजे काय आहे? कुत्रा. आणि पच म्हणजे काय? जी लोक श्वान भक्षक आहेत ते, म्हणजे कुत्र्यांचं मांस खाणारे आहेत, तर त्यांना म्हटलं जातं चांडाळ. तर एखादा व्यक्ती आहे ज्याचा जन्म चांडाळांच्या कुळात झाला आहे, तो व्यक्ती काही कुत्र्याचं मांस भक्षण करत नाहीये, पण त्याचा जन्म त्या कुळात झाला आहे आणि त्या व्यक्तीने काय केलं आहे, तो सतत त्याची जिव्हा आहे ती भगवंतांचं नाम कीर्तन करण्यात मग्न आहे. तर असा व्यक्ती कसा आहे म्हटलं आहे? गरियान अहोबत श्वपचत श्वपच अतः गरियान. तर गरियान म्हणजे काय आहे? तो पूजनीय आहे. हा, तो अतिशय महान आहे. का बरं महान आहे? कारण तो अशा कुळात जन्मला आहे तरी तो आपल्या जिभेने भगवंता तुमचं पवित्र नाम कीर्तन करत असतो. आणि मग पुढे म्हटलं आहे तर असा जो व्यक्ती आहे ज्यांनी या जन्मात अशी भगवंतांचा नाम जप तो सतत करतोय, म्हणजे त्यांनी आदल्या जन्मात अनेक सारी कर्म आधीच केलेली आहेत, अनेक सारे हे जे कर्मकांड विधी आहेत ते आधीच त्यांनी पूर्ण केले आहेत आणि म्हणून या जन्मामध्ये तो केवळ भगवंतांचं हरिनाम करण्यात, भगवंतांची सेवा करण्यात मग्न आहे. तर त्यांनी कोणती कार्य आधीच्या जन्मात केली आहेत ते पुढे वाचूया आपण. इथे दिलंय बघा, तेपुहु तपः ते, तर म्हणजे काय, त्यांनी आधीच तप विविध प्रकारचं तप केलेलं आहे. मग दिलं आहे ते जुहू. जुहू म्हणजे यज्ञ केले आहेत, त्यांनी वेगवेगळे यज्ञ पण आधीच्या जन्मात केलेले आहेत. आणि मग पुढे शब्द आहे सस्नुहू, म्हणजे पवित्र नद्यांमध्ये त्यांनी स्नानही केलेलं आहे, तीर्थक्षेत्रांमध्ये पवित्र नदीत स्नान त्यांनी आधीच केलेलं आहे. आणि आर्या, आर्या हा शब्द आहे बघा, सस्नु आर्या. तर आर्या म्हणजे काय आहे, तो आर्यांच्या उत्तम जीवन रीती त्याने आत्मसात केलेले आहेत. म्हणजे तो मनुष्य जीवन कशा उत्तम रीतीने जगायचं आहे ते त्याला सगळं नीटपणे माहिती आहे. आणि शेवटी दिलं आहे ब्रह्म अनुचुहू. तर ब्रह्म अनुचुहू म्हणजे काय, त्यांनी वेद अध्ययन पण केलेलं आहे, सर्व वैदिक शास्त्रांचा अभ्यास सुद्धा आधीच केलेला आहे. तर असं सगळं त्यांनी योग्यता अशी सगळी कार्य करून तो आता योग्य झाला आहे आणि या जन्मामध्ये तो काय करतो आहे, भगवंतांची भक्ती करतो आहे. तर मग असं जर तो या जन्मात भगवंतांची भक्ती करतोय आणि आदल्या जन्मात त्यांनी सगळं काही हे कर्मकांड पूर्ण केले आहेत, तर या जन्मात तो पुन्हा कर्मकांडाकडे आकर्षित होणार नाही, असं सांगणारा हा श्रीमद भागवतांचा 3.33.7 हा श्लोक आहे. तर हा जो भक्त आहे त्याचं ध्येय काय आहे, हरिनाम तो घेतो आहे, तर त्याला केवळ भगवान श्रीकृष्णांना संतुष्ट करण्याची इच्छा आहे, त्याला स्वतःसाठी काही नको आहे, भौतिक हेतू त्याचा काहीच नाहीये. तर असा व्यक्ती मोठ्या आदराने आणि प्रेमाने भगवंतांचा नाम जप करतो आहे, नामाचं कीर्तन करतो आहे. <clears throat> पुढे वाचते आहे, या संबंधी एक सुप्रसिद्ध उदाहरण श्री चैतन्य महाप्रभूंनी दिले आहे. श्री चैतन्य महाप्रभूंनी हरिदास ठाकूर यांचा प्रमुख शिष्य म्हणून स्वीकार केला. हरिदास ठाकूर यांचा जन्म जरी मुस्लिम कुळामध्ये झाला तरी श्री चैतन्य महाप्रभूंनी त्यांना नामाचार्य या पदावर आरूढ केले, कारण हरिदास ठाकूर हे दररोज 3 लाख भगवन नामांचा जप करण्याचे व्रत कठोरपणे पालन करीत असत. तर तुमच्याकडे जर कागद आणि पेन्सिल असेल तर तुम्ही एक गणित करू शकता, जेणेकरून कशा रीतीने ते दररोज 3 लाख भगवन नामांचा जप करत होते ते आपण समजून घेऊ शकतो. तर एक तर आपल्याला माहिती आहे की हरे कृष्ण महामंत्र आहे, त्यामध्ये 16 शब्द येतात. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, असे 16 शब्द आहेत. तर एक महामंत्र म्हटल्यावर 16 नाम होतात. तर 16 हा आकडा लिहा. आणि अशा रीतीने हा व्यक्ती काय करतो आहे, एक माळा जेव्हा जप करतो आहे, एका माळेमध्ये किती मणी आहेत, 108 मणी, म्हणजे 16 नाम घेतो आहे 108 वेळा, तेव्हा त्याची एक अख्खी माळ पूर्ण होते. 16 गुणिले 108 बरोबर, मी आधीच गणित केलं आहे, बरोबर येत आहे 1728, म्हणजेच 1728 हा आकडा येतोय. आणि अशा रीतीने हा व्यक्ती काय करतो आहे, ही एक माळ झाली. अशा तो दररोज जर 16 माळा करतो आहे तर तो आकडा होतो 27,648.
हा, पण जे हरिदास ठाकूर होते, नामाचार्य त्यांना नाव दिलं आहे, नामाचे आचार्य आहेत, हरिनामात सतत मग्न असलेले हे हरिदास ठाकूर आहेत. ते एक जो आपण हरिनाम हरे कृष्ण महामंत्राचं एक माळ करतो तस एका वेळी, हा, आणि मग अशा आपण 16 माळा करतो, तर ते एका दिवसाला अशा 192 माळा करायचे. तर एक जप एक काय म्हटलंय माळा केली, हा, 108 108 वेळा हरे कृष्ण महामंत्र म्हटल्यावर 1728 नाम घेतले जातात. तर 1728 गुणिले 192 माळा असं जर केलं तर त्याचा हिशोब येतो 3,31,776. तर 3,31,000 आहेत, तर ही आकडा कसा राऊंड फिगर मध्ये फक्त 3 लाख घेऊन इथे समजवलं आहे की असे हरिदास ठाकूर आहेत, ते दररोज 3 लाख भगवान नामाचा जप करण्याचे व्रत कठोरपणे पालन करीत असत. उगाच का त्यांना हरी काय नाव मिळालं आहे, नामाचार्य. तर इतकी त्यांना हरिनाम घेण्यामध्ये रुची होती की ते सतत हरिनाम घ्यायचे. पुढे हरे कृष्ण महामंत्र लिहिला आहे, तो मोठ्या प्रेमाने वाचूया. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. ते म्हणजे हरिदास ठाकूर निरंतरपणे, म्हणजे निरंतर म्हणजे नाही अंतर, सतत निरंतरपणे हरिनामाचा जप करीत असल्या कारणाने जाणले पाहिजे की आपल्या पूर्वजन्मात त्यांनी शब्द ब्रह्म म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सर्व वैदिक कर्मकांडांचे आचरण केले आहे. तर हे हरिदास ठाकूरांचं उदाहरण देऊन प्रभुपाद आपल्याला समजवत आहेत की या जन्मात ते अखंड हरिनाम घेत आहेत, म्हणजे त्यांनी आदल्या पूर्वजन्मामध्ये हे जे सगळं शब्द ब्रह्म या श्लोकात शेवटचे शब्द आहेत, कर्मकांड, हे सगळं आदल्या जन्मीच त्यांनी पूर्ण केलेलं आहे. <clears throat> आता पुढे वाचूया. म्हणून जोपर्यंत मनुष्य शुद्ध होत नाही तोपर्यंत तो कृष्ण भावनेच्या तत्वांचा स्वीकार करूच शकत नाही किंवा हरे कृष्ण महामंत्राच्या कीर्तनामध्ये संलग्न होऊ शकत नाही.
तर एक तर आपल्याला एक लक्षात आलं आहे की हा जो हे हरे कृष्ण महामंत्राचा जप करतो आहे म्हणजेच तो काय करतो आहे, कृष्ण भक्ती करतो आहे. तर व्यक्ती जेव्हा कृष्ण भक्ती करतो तर ही कृष्ण भक्ती कशी आहे, परमशुद्ध करणारी असते. तर ही भक्ती जी आहे ती कुठच्याही गोष्टीवर अवलंबून नाहीये की कुठच्या कुळात जन्म झाला आहे, किती शिक्षण झालं आहे, किती धनाढ्य आहे, नंतर कुठच्या देहात आहे, म्हणजे स्त्री आहे का पुरुष आहे का बालक आहे वृद्ध आहे, ह्याच्यावर अवलंबून नाहीये. जो भगवान श्रीकृष्णांना प्रामाणिकपणे शरणागत झाला आहे, श्रद्धेने आणि प्रेमाने भगवान श्रीकृष्णांची भक्तिमय सेवा करतो आहे, त्याला भगवान श्रीकृष्णांची प्रेमभक्ती प्राप्त होणारच आहे. तर प्रभुपाद समजवतात की भक्त जेव्हा भक्तीचा प्रचार करत असतो तर त्याने कधीच भेदभाव करायचा नाही. त्यांनी जाणायचं की समोर जो कोणी आहे, आपल्याला वाटतंय अरे हा फारसा सभ्य दिसत नाहीये किंवा हा फारसा हुशारही दिसत नाहीये, पण आपण जाणायचं की त्या समोरच्या व्यक्तीने भगवान श्रीकृष्णांची भक्ती स्वीकारली आहे तर तो आता शुद्ध होत जाणार आहे आणि तो परमशुद्ध होत जाणार आहे. आणि प्रभुपाद इथे समजवत आहेत शेवटून दुसऱ्या ओळीत की जोपर्यंत मनुष्य शुद्ध होत नाही तोपर्यंत कृष्ण भावनेच्या तत्वांचा स्वीकार करूच शकत नाही. तर बरेचदा आपण प्रचार करत असतो तेव्हा समोरचा व्यक्ती आहे तो समजूनच घेत नाही. आपण कितीही समजवलं तरी भक्तीचं हे जे तत्वज्ञान आहे ते स्वीकारतच नाहीये. तेव्हा आपण जाणलं पाहिजे की हा मनुष्य आहे तो अजून शुद्ध झालेला नाहीये, तो अजून हे वैदिक ज्ञान आहे, भगवंतांबद्दलचं ज्ञान आहे, तो स्वीकारू शकत नाहीये. मग ह्याच्यासाठी उपाय काय? तर प्रभुपाद सांगतात की त्याला तुम्ही कृष्ण प्रसाद खायला घाला. कृष्ण प्रसाद त्याच्या पोटात जाईल आणि तो किमया घडवेल. असा कृष्ण प्रसाद खाऊन त्या व्यक्तीचा हृदय हळूहळू बदलेल आणि मग तो काय होईल, तुम्ही जे त्याला समजवतायत भक्तीचं ज्ञान तो हळूहळू ऐकायला लागेल, त्याला ते ज्ञान तो स्वीकारायला लागेल आणि भक्तीचा स्वीकार करेल आणि मग तो भक्त बनेल. तर म्हणून आपण जाणलं पाहिजे की जर आपल्या प्रयत्नाने जर समोरचा व्यक्ती भक्तीचं ज्ञान स्वीकारत नाहीये तर कृष्णप्रसाद द्यावा आणि त्याला भक्ती करण्यासाठी आपण प्रोत्साहन द्यावं.
आणि त्यासाठी आपण अतिशय नम्रपणे त्याच्याबरोबर वागलं पाहिजे. कारण आपण जाणलं पाहिजे की हा जो हरे कृष्ण महामंत्राचं कीर्तन आहे त्यात जरी आता तो सध्या रुची घेत नाहीये समजा, किंवा भगवंतांबद्दल ऐकू इच्छित नाहीये, तर काय आहे त्याचं काहीतरी कल्मष त्याला अडकवत आहे, अडवत आहे हे ज्ञान घेण्यापासून. तर मग त्याच्यासाठी आपण एकतर सुंदररित्या भगवंतांना प्रार्थना करू शकतो की भगवंता ह्याला भक्तीचा स्वीकार करण्यासाठी तुम्ही बुद्धी द्या, आणि दुसरा आपण त्यांना कृष्ण प्रसाद देऊ शकतो. तर अशा प्रकारे आपण हा 44वा श्लोक आहे तो समजून घेतला आहे.
आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.